नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर आवकही आपल्याला थोडीफार प्रमाणात कांद्याची आवक वाढलेली पाहायला मिळते. तर दरावरती आज थोडासा बदल या ठिकाणी पाहायला मिळते, कारण बरेच दिवसापासून मार्केटमध्ये ग्राहकांची वर्दळ थोडीफार कमी पाहायला मिळत होती, परंतु आज मार्केटमध्ये थोडीशी ग्राहक वर्दळ वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडेसे बदल पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. आज फुल बाजारमध्ये आपल्याला बाजारभावामध्ये थोडासा बदल झालेला पाहायला मिळते. आवक थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जर पिवळा झेंडूसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. तर हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलके मालासाठी दर पाहायला होते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे येते साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शेवंतीसाठी दर पाहायला होते. आस्ट्रोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आस्ट्रो साडी साधारणतः दर जे येते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीस ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबचे दर जे येते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीची दर जे आहे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते तीन रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. फुल मार्केटमध्ये आज गुलाबांचे दर जर पाहिले तर साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे चाळीस रुपयापासून देखील आपल्याला गुलाबांचे दर आपल्याला पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक बऱ्यापैकी पाहायला होते, त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला थोडीशी वाढलेली पाहायला होती. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये एकशे पन्नास तर हलके मालासाठी ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला होते. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे येते साठ ते सत्तर रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे येते चाळीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. पिंगडी तसेच लेवडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडी तसेच लेवडीसाठी साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. टेटसची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.
जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक भरपूर पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी वाढल्यामुळे दरामध्ये देखील तेजी आपल्याला जिप्सफुलासाठी पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर जरबेरासाठी पाहायला होतात. हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होतं. मार्केटमध्ये आज खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडस बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला होते. मार्केटमध्ये कांद्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः एकशे पंचवीस ते तीस गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील थोडासा आज बदल पाहायला होते. बदल जो आहे तो साधारणतः आपल्याला चांगल्या गोळ्या साईज मध्ये जर कांदा असेल तर साधारणतः सोळा ते सतरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गोळ्या साईज मध्ये आपल्याला आज सुधारणा पाहायला होते. तर आवक देखील वाढलेली पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, क्वालिटी मधील कांद्यांसाठी चौदा ते पंधरा रुपयाच्या आपल्याला दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर पाहायला होत आहे. सरासरी मार्केटमध्ये जर बाजाराची परिस्थिती पाहिली तर बारा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला होते. नवीन कांद्याचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये, तर हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील कांद्यासाठी दर पाहायला होते. तळेगाव बटाट्यांची मार्केटमध्ये आवक जर पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्याला आवक मार्केटमध्ये पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते अठरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होते. तर मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी पाहायला मिळते, तर दरही आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. एका दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला मागच्या एक दोन तीन ते चार दिवसापूर्वी आपल्याला सव्वीस रुपयापर्यंत बाजार पाहायला मिळत होते, परंतु कालपासून थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला काल परवापासून पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर बटाट्यासाठी पाहायला होते. तर या ठिकाणी आवक देखील आपल्याला बऱ्यापैकी मार्केटमध्ये पाहायला होते. त्याचबरोबर या ठिकाणी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर पाहू शकता, क्वालिटी जी आहे तर तळेगाव बटाट्यासाठी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची आवक पाहायला होते. तर आग्रा बटाट्यांचे दर जे आहे ते साधारणतः पंधरा ते अठरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यासाठी दर पाहायला होते. तर इंदोर बटाट्याची आवक जर पाहिलं तर साधारणतः त्याचबरोबर दर ही सोळा ते बावीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला इंदोर बटाट्यांचे दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर तळेगाव बटाट्यांसाठी मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला मागणी दिसून येते. त्याचबरोबर दरही आपल्याला टिकून असलेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक जर पाहिलं मार्केटमध्ये बऱ्यापैकी टोमॅटोची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज थोडासा बदल पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः तेरा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोची विक्री होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. वालवाडीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वालवाडीसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील आपल्याला तीस रुपयापासून देखील आपल्याला वालवाडीसाठी दर पाहायला होते. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. काकडीची क्वालिटीनुसार पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर होते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सोळा ते अठरा रुपयापासून देखील हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडकेसाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पुणेरगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पुणेरगावसाठी साधारणतः शंभर रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील पुणेरगावसाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे ते सत्तर रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते पस्तीस चाळीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलकी माल जे ते तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होते. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे ते शंभर रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील शेवग्यासाठी दर पाहायला होता. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते एकशे दहा ते एकशे वीस रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला होते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरचे दर जे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. जळगावांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगावांग्याचे दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला होता. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला होते.
फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते सव्वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर फ्लावरसाठी आज पाहायला होते. मार्केटमध्ये आवक स्थिर आहे, परंतु मागणी थोडीशी आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा ते अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते दहा ते बारा रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला होतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी अठरा ते वीस रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याच्या दरामध्ये थोडीशी थोडीशी घसरण पाहायला होते. तर या ठिकाणी आवक देखील आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. मार्केटमध्ये आल्याची आवक थोडीफार कमी देखील पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळते. मेथीची आवक मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर गावरान कोथिंबीरसाठी तेरा ते चौदा रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरचे दर पाहायला होतात. तर थोडीशी आज मार्केटमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला होते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस ते बत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला होते. तर आवक आपल्याला मोठ्या प्रमाणात हिरव्या मिरची कायम पाहायला मिळते. त्या हलक्या मालासाठी वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. सुटपांची आवक मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते. तर दरामध्ये आपल्याला थोडीशी आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटपांसाठी पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळते. तर आज थोडीशी एक रुपयाची आपल्याला वाढ सुटपांच्या दरामध्ये पाहायला मिळते. अंजीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. तर त्याचबरोबर हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला होते. तीस रुपयापासून अंजीरसाठी दर देखील पाहायला होते. चिक्कूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिक्कूचे दर जे आहे साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील चिक्कूसाठी दर पाहायला होतात. चांगल्या क्वालिटीमध्ये मार्केटमध्ये बऱ्यापैकी मागणी आपल्याला चिक्कूसाठी पाहायला होते. तर हलक्या मालांची देखील आपल्याला आवक पाहायला मिळतात. तर हलके माल देखील आपल्याला बऱ्यापैकी असल्यामुळे दर जे ते चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर चिकूसाठी पाहायला मिळतोय. पपईची आवक मार्केटमध्ये बरेच दिवसापासून आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही बरेच दिवसापासून साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होतात. कलिंगडची आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला होतं. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडसाठी दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची आवक मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील हलके माल लहान साईज मध्ये दर पाहायला होते. पेरूची क्वालिटीनुसार पिंक तैवान पेरूच्या दरामध्ये आज वाढ पाहायला मिळते. चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी पाहायला होते. तर एका दुसऱ्या वकलसाठी चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलकी माल जे ते पाच रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होते. तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के जे माल आहेत मार्केटमध्ये ते आपल्याला हलके मालांची आवक ब- बऱ्यापैकी पाहायला मिळते. पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात पेरूची विक्री होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापर्यंत आपल्याला कलिंगड पेरूचे दर पाहायला होते. लिंबांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला बरेच दिवसापासून चांगली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात.